लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहात थेट. आणि चालूला पाहू शकता विटाचा कोबा आहे तो आपण इथं पाहताय. आणि विटा पूर्ण जे आहे ती लेवल करून झाली आहे. आणि आता जो समोर पाहताय माल कसा मिक्स करतो, माल या विटाच्या सांधे आहेत त्यामध्ये भरला जातो. जी घाण आहे ती आपण इथं पाहताय काढतो. काम करण्याची पद्धत पाहू शकता. सकाळी 6 वाजलेले आहे. 6 वाजून पासून जी आपण आता इथं पाहताय लेबर काम करतात. आणि ही जो वॉटरप्रूफिंगचा जो कोबा आहे तो एका दिवसात कंप्लीट करावा लागतो. आजकाल पाहू शकता बिल्डिंगची संख्या आपल्याला खूप प्रमाणात पाहायला मिळते. आता जे काम चालू आहे ते वॉटरप्रूफिंग कोब्याचं काम चालू आहे. आणि बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष दिलं जातं. त्यात पूर्ण महत्त्वाचा शेवटचा पॉईंट आहे. आणि पावसाळ्यात जेव्हा पाणी जे आहे पूर्ण स्लॅबवर साठू नये म्हणून पूर्ण या कोब्यामध्ये ढाळा दिला जातो. चला पाहूया कसं कसं काम करते आणि पाहत राहा कन्ट्रक्शन व्हिडिओ.